भोत भरण्यासाठी सुरुवात झाली आहे. तर आता अर्धा भोत भरत आलाय. ह्याच्यात मीठ आणि गूळ चांगला टाकला ना भाऊ? कुठले तुम्ही? पेठ सुरगाणा.
हा.
किती दिवसापासून इकडे सिन्नरमध्ये?
सिन्नरमध्ये आता 10 दिवस होते.
10 दिवस. तुम्ही रोजावर आहे का कसं आहे?
भोतावर आहे.
कसा बोध घेता एक?
1900.
1900. तुम्हाला परवडतं का इकडे आले तुम्ही?
हा, परवडत नाही बा, पण मग आता पोटासाठी यावाच लागत आहे.
तुमच्या इकडं म्हणजे असे कामं नाही का काही?
नाही नाही.
म्हणजे दरवर्षी येतात का तुम्ही लोक?
हा.
तुमचं काय नाव आहे?
काशीनाथ सोमा भुजाड.
भुजाड.
हा.
हां हां. हे सर्व फॅमिलीत आहे का तुमचे?
हा हा.
एका कुटुंबातले का सगळे लोक तुम्ही?
हा, सगळे एके कुटुंबाचे.
बाबा, गुळ.
बोला. गुळ आहे, गुळ. गुळ मीठ टाकायचं आणि दाबून घ्यायचं.
हां. बाबा, गुळ आणि मिठाने काय होतं नेमकं?
त्याला खार तर देऊन गोड लागत जनावरला खायला आणखी भारी.
जनावर म्हणजे आवडीनं खातं?
आवडीनं खातं. गोड माटाचा खाराचा राहतो ना, त्याच्यामुळं जनावर सणासण खातं किती कमी.
हां. पण मग त्याच्यात बुरशी येत नाही ना?
बुरशी येते. आपण एका जर फोडलं तर बुरशी येते, पण संपूर्ण गोल जर काढला तर बुरशी येत नाही.
हा. असं.
हां, म्हणजे जेवढं सुकलं तेवढं खाल्लं जातं.
असं असं.
आणि खालचं ताथं तसंच दाबून राहतं.
आता गुळ आणि मीठ टाकल्यानंतर किती दिवसांनी हे रापल आता?
काही नाही रापायचं, चालू शेजावर चालून द्यायचं, एक बोत महिनाभर घालायचा.
आता या आधीचे 3 भोत भरलेले इथे.
हा.
पहिले ते फोडून मग ते संपवावं लागेल ना आधी?
पहिले ते संपवायचे मग ये.
हां.
ते संपोसर यांना ये रापून जाते, ते संपोसर हे पॅक होऊन.
आता किती बोध भरतील आता?
आता 4 बोत भरायचे.
4 ट्रॅक्टर आले म्हणजे 4 बोध भरतील.
चार बोध.
एका बोधमध्ये एक ट्रॅक्टर बसतो का?
हो हो, एक ट्रॅक्टर, कोणा ट्रॅक्टर बस.
तेवढे आणा.
तेवढं दाबून घेऊन थांबायचं, माझं बंद करायला.
कितीपर्यंत रे?
तुम्ही केलं का जेवण?
हो.
केलं? काय भाजी खाल्ली ताई? हा, काय भाजी खाल्ली?
सोयाबीन.
सोयाबीन. पोरांनो, तुम्ही जेवले का? चहा घेतला सर्वांनी? तुमचा मुक्काम कुठे आहे आता रात्रीचा? खांबाळ्यात आहे का?
हा, खंबाळ.
बाळ उगल्याचे इथं?